दोघेही आमदार निष्क्रिय आहेत. गेल्या दहा वर्षात विलास तरे हे दहा वर्ष आमदार होते, बहुजन विकास आघाडीच्या पार्टीकडून लढले होते. कुठलंही काम न केल्यामुळे लोकांनी त्यांना, पार्टीनेच त्यांना तिकीट मागच्याच दिलं नाही व शिवसेनेतून लढले व लोकांनी त्यांना कौल दिला नाही आणि ते पडले होते. त्याच्यानंतर राजेश पाटील यांना संधी देण्यात आली बहुजन विकास आघाडीतून आणि त्यांनी त्यांचं नशीब लोकसभेला आजमावायचा प्रयत्न केला. तिसऱ्या नंबरवर लोकांनी त्यांना टाकलेलं आहे. ह्याचा अर्थ ते कौल लोकांनी पहिलेच दिलेलं आहे की दोघी आमदारांनी कुठल्याही प्रकारचं काम या भागात केलेलं नाही आहे, त्यामुळे कुठलंही आव्हान त्यांच्या माझ्यासमोर नाही.
इंडस्ट्रियल एरिया मोठा आहे आणि बेरोजगारीचा प्रश्न आहे. जनतेने आपल्याला संधी दिल्यास आपण कसे पाहणार त्याकडे?
या इंडस्ट्रियल एरियामध्ये कुठल्याही प्रकारचं नवीन इंडस्ट्री आली नाही. कुठली एक फॅक्टरी इंडस्ट्री नवीन लागली असती तर नक्कीच नवीन रोजगारची संधी लाग भेटली असती लोकांना. त्यामुळे लोकप्रतिनिधी कुठल्याही प्रकारचा प्रयत्न केला नाही या भागात नवीन इंडस्ट्री आणण्यासाठी. जे आहेत तेच त्रासून इकडून निघून जात आहेत. त्यामुळे त्यांच्यासाठी कुठली तरी पॉलिसी चेंज करून त्यांना लोक्रेटिव्ह करता आलं की जेणेकरून त्यांना वीज सबसिडी किंवा त्यांना जमीन सब सबसिडीमध्ये त्यांना दिली, जेणेकरून ती इंडस्ट्री टिकेल आणि टिकल्यामुळे त्यांचे रोजगार म्हणजे प्रोडक्शन वाढेल तर रोजगार वाढेल. हा प्रयत्न आम्ही सा शासनाच्या मार्फत महाविकास आघाडी सत्ता आल्यानंतर करूया.
वाढवण बंदरा बंदराचा जो विषय आहे, या संदर्भात आपण काय सांगाल?
वाढवण बंदराचा विषय लोकांनी ज्वलंत विषय आहे आणि लोकांनी बराच वेळात आंदोलन केले आहेत. लोकांची जर नाराजी असेल, लोकांना नसेल पाहिजे असेल तर उद्धवजी आता त्यांच्या भाषणात बोलले की आम्ही तुमच्या पाठीशी आहे आणि नक्कीच जर लोकांना नसेल पाहिजे तो तर आम्ही तो रद्द करायचा प्रयत्न करू.
उद्यापर्यंत प्रचाराची सांगता होणार आहे, त्यामुळे आतापर्यंत झालेला प्रचार कसा आहे, एकंदरीत मतदारांचा कसा प्रतिसाद लाभला?
खूप चांगला प्रतिसाद आहे. पूर्ण विधानसभेत आम्ही पिंजून काढला आणि जिथे जिथे गावा खेड्यापाडेत गल्ली गल्लीत आम्ही गेलो, लोकांच्या घरी घरी जाऊन आम्ही प्रचार केला आहे आणि लोकांमध्ये फार उत्साह आहे आणि लोकांमध्ये गेल्या पंधरा वर्षांपासून जे काम झालं नाही त्यामुळे परिवर्तन घडवण्यासाठी लोकांमध्ये फार उत्साह आहे आणि त्या जुन्या लोकप्रतिनिधींचा रोष पण मनामध्ये आहे त्यांच्या.
एक प्रमुख मुद्दे कुठले प्रचारामध्ये ठरले जाणवले? समस्या
समस्या या भागात आता विविध माझा विधानसभा Boisar Vidhansabha विविध भागात वाटलेला आहे. म्हणजे जसं बोईसर शहर आहे, शहरामध्ये इथले वेगळे मुद्दे आहेत. इथे आता एम I D C आहे, लेबर क्लास आहे, इथे कुठल्या प्रकारचं त्यांना आरोग्याची सुविधा नाही आहे. काही दुर्घटना झाली, ब्लास्ट झाला किंवा काही दुखापत झाली तर त्यांना हॉस्पिटलची सेवाच नाही आहे. इथे गेल्या पंधरा वर्षात ई एस I hospital झाला पाहिजे होतं. एवढ्या मोठ्या प्रमाणाने लोक टॅक्स भरतायत, इंडस्ट्री टॅक्स भरते, लोक टॅक्स भरतायत, पण त्यांना सुविधा तशी भेटत नाही आहे. दुसरा थोडं तुम्ही ग्रामीण पट्ट्यात गेले तर शेतकरी लोकांची त्याची समस्या आहेत. खावटी योजना आदिवासी लोकांसाठी बंद करण्यात आलेली आहे या सरकारने. त्या भागामध्ये त्यांचं भात शेतीचं म्हणा किंवा इतर त्यांचं जे भाजीपाला ते उगवतात त्याचा हमीभाव त्यांना भेटला पाहिजे, त्यासाठी त्यांना सुविधा केंद्र करण्याची गरज होती. ते कुठल्याही प्रकारचा लोकप्रतिनिधींनी इनिशिएटिव्ह घेतला नाही आहे. थोडं अजून तुम्ही पुढे गेलं तर नालासोपारा पट्टा माझ्या विधानसभामध्ये येतो. त्या भागामध्ये बराचसा वस्ती वाढलेली आहे आणि रस्ता, पाणी, वीज हे मूलभूत सुविधा त्यांच्यापर्यंत पोहोचलेल्या नाही आहेत. म्हणजे अक्षरशः मुंबईच्या हाकेच्या जाग जवळ आहे हा भाग, तरी पण ही मूलभूत सुविधा नाही. अक्षरशः गुलामीसारखी हे लोक तिथे जीवन जगत आहेत. नक्कीच महापालिका सत्ता पण बहुजन विकास आघाडीकडे असताना देखील त्यांनी कुठल्याही प्रकारचं इनिशिएटिव्ह घेऊन त्यांच्यापर्यंत मूलभूत सुविधा पोहोचवण्याचा प्रयत्न केला नाही आहे. लोकांमध्ये फार रोष आहे आणि तो नक्कीच मताच्या रूपामध्ये तुम्हाला दिसेल.
आरक्षणाचा परिणाम आपल्याकडे होणार का?
आरक्षणाचा परिणाम इथे या भागात जास्ती प्रमाणात दिसत नाही आहे, पण मला वाटतं सगळ्या समाजाला एकत्र घेऊन जाण्याचा प्रयत्न आम्ही महाविकास आघाडी करते आहे आणि समान सगळ्यांना घेऊन आम्ही ते करायचा प्रयत्न करू.
धन्यवाद.